ओम नमो भगवते वासुदेवाय. सार्थ सुबोध ज्ञानेश्वरी लेखन व वाचन सौ Manisha Bhaskar Abhyankar, Maharashtra, Miraj four one six four one zero. अध्याय अठरावा, मोक्ष संन्यास योग. बंधमुक्त होण्यासाठी कर्मे करण्याची हातवटी. ओव्या आहेत एकशे पासष्ट ते एकशे सत्याहत्तर. कर्मे करूनच कर्माच्या बंधातून मुक्त करण्याची हातवटी ज्ञानदेव स्पष्ट करून सांगत आहेत. आता तेची हातवटी तुझं सांगो गोमटी, जया कर्मा ते किरीटी कर्मची रुसे.
अर्जुना, ज्या हातवटीने कर्मे केली असता कर्मच कर्माला नाहीसे करते ती चांगली हातवाटी आता तुला सांगू.
तरी महायाग प्रमुखे कर्मे निफजताही अचुके, कर्तेपणाचे न ठाके फुंजणे अंगी.
तर पंचमहायज्ञाची कर्मे बिनचूक हातून घडली असताही कर्तेपणाचा ताठा अंगामध्ये मुळीच राहत नाही.
जो मोले तीर्था जाये तया मी यात्रा करीतू आहे, ऐसीये श्लाघ्यतेचा नोहे तोषू जेवी.
जो मोलाने तीर्थयात्रेला जातो त्याला मी यात्रा करतो आहे असा मोठेपणा नसतो, म्हणून त्याच्या अंतःकरणात आनंद होत नाही.
का मुद्रा समर्थाचिया जो एकवटू झोंबे राया, तो मी जिनता ऐसिया न येची गर्वा.
अथवा आपल्या राजाच्या शिक्क्याच्या जोरावर जो एकटाच कोणी नोकर दुसऱ्या राजाशी लढतो त्याच्या मनात मी त्या राजास जिंकणारा असा अभिमान येत नाही.
जो कासे लागोनी तरे तया पोहती उर्मी नुरे, पुरोहितू नाविष्करे दातेपणे.
जो दुसऱ्याच्या कासेला लागून तरून जातो त्याला मी पोहणारा आहे असा गर्व राहत नाही. अथवा यजमानाच्या तर्फे दानधर्म करणारा उपाध्याय मी दान करणारा असा गर्व मिरवीत नाही.
तैसे कर्तृत्व अहंकारे नेघोनी यथा अवसरे, कृत्य जातांचे मोहरे सरिजती.
त्याप्रमाणे कर्माच्या अभिमानाने येणारे जे कर्तृत्व ते आपल्याकडे न घेता योग्य काळी सर्व कर्मे येतील तसे करूनच संपवावेत.
केल्या कर्मा पांडवा जो आधी फळांचा यावा, तया मोह राहो नेदावा मनोरथू.
आणि अर्जुना, केलेल्या कर्माच्या ठिकाणी जी फलाची प्राप्ती असते त्या फलाच्या प्राप्तीकडे इच्छेला वळू देऊ नये.
आधीची फळी आस तुटिया, कर्मे आरंभावी धनंजया, परावे बाळधाया पाहिजे जैसे.
अर्जुना, आरंभीच फळाची आशा सोडून कर्माचा आरंभ करावा. ते कसे, तर ज्याप्रमाणे दुसऱ्याच्या मुलाकडे दाई ज्या निर्हेतुक दृष्टीने पाहते त्याप्रमाणे.
पिंपरू वाची आशा न शिंपीजे पिंपळू जैसा, तैसिया फळ निराशा कीजती कर्मे.
पिंपळाच्या आशेने जसे पिंपळाला पाणी घातले जात नाही त्याप्रमाणे फलाची आशा टाकून कर्मे करावी.
सांडूनी दुधाची टकळी गोवारी गाव धेनू वेटाळी, किम बहुना कर्मफळी तैसे कीजे.
ज्याप्रमाणे गुराखी दुधाचा ध्यास सोडून गावातील गायी सांभाळतो. फार काय सांगावे, कर्मफलाच्या ठिकाणी तसे करावे, म्हणजे कर्माच्या फलाच्या ठिकाणी लोभ न ठेवता कर्मे करावीत.
ऐसी हे हातवटी घेऊनी जे क्रिया उठी, आपणा आपुलिया गाठी लाहे चितू.
अशा युक्तीने जे कर्म घडते त्या कर्माचे आचरण करणाऱ्यास आपल्या आत्मस्वरूपाचा लाभ होतो.
म्हणून फळी लागू सांडोनी देह संगू, कर्मे करावी हा चांगू निरोपू माझा.
म्हणून फलाचा संबंध म्हणजे इच्छा सोडून व देहाचा अहंकार टाकून कर्मे करावीत हा माझा सर्वांना चांगला निरोप आहे.
जो जीव बंधे शिणला सुटके जाचे आपला, तेने पुढत पुढती या बोला आन न कीजे.
जो जीव संसार बंधाने दुःख पावला आहे व जो आपल्या मुक्ततेविषयी खटपट करीत आहे त्याने या सांगितलेल्या गोष्टींशिवाय दुसरे काही करू नये असे वारंवार सांगणे आहे.
सत्कर्मे करावीतच असा भगवंतांनी निर्णय दिला. ती त्याज्य नाहीत. त्याचे कारण सांगताना भगवंतांनी म्हटले होते की पावन आणि मनीषिणम, ती पावन करणारी आहेत, पण ती सत्कर्मे सुद्धा आसक्ती व फलेच्छा सोडून केली पाहिजे, कारण फलेच्छाच कर्मबंधाला कारणीभूत होते. ज्ञानदेवानी सांगितले की सत्कर्मेच बंधातून सोडवणारी खरी, पण ती करण्याची हातवटी आहे. तशी केली तरच कर्मे करूनही कर्मबंधातून मुक्त होता येते. असे सांगून आता ज्ञानदेव कर्मच कर्मावर रुसेल अशी हातवटी सांगणार आहेत. रुसणे ही व्यवहारातील गोष्ट ज्ञानदेवाने दृष्टांत दाखल घेतली आहे. एखादी व्यक्ती रुसली की ती कोणाशी बोलत नाही, त्याप्रमाणे कर्मच कर्मावर कसे रुसेल ते ज्ञानदेव सांगणार आहेत. ही हातवटी म्हणजे कर्म करायचे पण फलेच्छा व कर्तृत्वाभिमान सोडायचा. मोठे मोठे अश्वमेधाधिक यज्ञ अगदी शास्त्रशुद्ध पद्धतीने जरी केले तरी त्याबाबत कर्तृत्वाचा अहंकार उत्पन्न होता उपयोगी नाही. ही अलिप्तता कशी असावी? ज्ञानदेव दृष्टांत देतात. एखादा सेवक मालकाच्या बरोबर तीर्थयात्रेला जातो. तीर्थयात्रेला जाण्याचा खर्च सगळा मालकच करत असतो. त्या सेवकाला मी तीर्थयात्रा केली असा अभिमान राहणार नाही, कारण त्याला तीर्थयात्रा घडलेली असते, त्याने ती केलेली नसते. एखादा लढवय्या राजाच्या आज्ञेने लढाईवर जातो व जिंकून परत येतो, पण राजाला मी जिंकले असा त्याला अभिमान होत नाही, कारण सर्व प्रकारचे प्रशिक्षण देऊन शस्त्रास्त्रांचा पुरवठा राजाने केलेला असतो. त्याच्याकडे असते ती फक्त राजमुद्रा, त्यामुळे तो स्वतः अभिमान बाळगत नाही. या दोन्ही उदाहरणात कर्म करणाऱ्याने अभिमान बाळगू नये असे ज्ञानदेवांना सांगायचे आहे. पण व्यवहारात मात्र उलटेच घडताना दिसते. एखाद्या बुडत्या मनुष्याला चांगला पट्टीचा पोहणारा मनुष्य आपल्या बळावर वाचवतो. बुडणाऱ्याला हे माहीत असते की पाण्यातून बाहेर येणे आपल्याला शक्य नव्हते, त्यामुळे मी नदी पोहून आलो असा त्याला अभिमान होत नाही. यजमान यज्ञ करतो, उपाध्याय त्याच्यातर्फे दानधर्म करतो. त्याला माहीत असते की हे धन आपले नाही, यजमानाचे आहे. तेव्हा दानधर्म केल्याचा गर्व बाळगण्याचे त्यालाही काही कारण नसते. अशी अलिप्तता कर्त्याकडे असावी लागते. असे अलिप्तपणे कर्म केले तरच ते कर्म बंधन निर्माण करत नाही. कर्माचा अभिमान न बाळगता कर्मे करावीत यासाठी ज्ञानदेवांनी वरील दृष्टांत दिले. पुढे फलेच्छा सोडून कर्मे कशी करावीत ते स्पष्ट करत आहे. कर्म केले की ते फळणारच, ते कर्माच्या ठिकाणी असणारे सामर्थ्य आहे. मग वेदाने कर्म करण्याची आज्ञा केली म्हणजे कर्म केलेच पाहिजे. पण कर्म हे फळ निर्माण करत असल्यामुळे ते भोगलेच पाहिजे अशी परिस्थिती आहे का? ते फळ जर भोगावेच लागत असेल तर कर्मबंधातून सुटका कशी होईल अशी शंका निर्माण होण्याची शक्यता आहे. पण भगवंतांनी दुसऱ्या अध्यायातच सत्तेचाळीसाव्या श्लोकात सांगितलं होतं की कर्मण्येवाधिकार असते मा फलेषु कदाचन. वेदांना कर्म कर अशी आज्ञा देण्याचा अधिकार आहे. कर्माचे फलही तू भोग असे वेद अधिकारवाणीने सांगू शकत नाहीत. तेव्हा कर्म वेदांची आज्ञा आहे म्हणून करायचे, फळाची इच्छा ठेवायची नाही. म्हणून ज्ञानदेव सांगतात की आरंभीच फळाची आशा सोडून कर्मे करावीत. त्यासाठी सुद्धा त्यांनी दृष्टांत दिले आहे. दाई मालकाच्या मुलाला माझा बाबा पुता करून सांभाळत असते, पण तिला माहीत असते की हे मूल माझे नाही, तेव्हा त्या मुलाकडून ती काही अपेक्षा ठेवत नाही. अपेक्षा या माझेपणाच्या संबंधामुळे निर्माण होत असतात. पिंपळाला काही फळे येत नाहीत, त्यामुळे पिंपळ वृक्षाची जोपासना कोणी फलाच्या आशेने करणार नाही. गुराखी साऱ्या गावातील गायी गोळा करून वनात चरायला घेऊन जातो, पण तो त्यांच्या दुधाची अपेक्षा ठेवत नाही. त्याप्रमाणे कर्म फळाची आशा सोडूनच करावे. हे कौशल्य कर्मबंधातून सोडवायला उपयोगी पडते. प्रपंचाच्या बंधनात अडकल्यामुळे जो जीव कंटाळलेला आहे त्याला त्यापासून आपली सुटका करून घ्यायची आहे आणि त्यासाठी तो प्रयत्नही करीत आहे. अशा मुमुक्षुला हा भगवंताने आपला निरोप ज्ञानदेवांकरवी पाठवलेला आहे. परंतु साधक लोक कर्मबंधनात अडकावे लागू नये म्हणून कर्मांचाच त्याग करतात. हा त्याग सुद्धा त्रिविध असतो. तेव्हा कर्मांचा त्याग करणे कसे अनुचित आहे ते भगवंत पुढे सांगत आहेत. तो भाग आपण उद्या पाहू.